अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने मराठी सिनेसृष्टीत एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सुरुवातीच्या काळात मराठी मालिकेमधून प्राजक्ताने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. मालिकेमध्ये उत्कृष्ट अभिनय केल्यानंतर तिला अनेक सिनेमांमध्ये ऑफर येऊ लागल्या होत्या. सध्या ती महाराष्ट्राची हास्यजत्रा यामध्ये निवेदिका म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. प्राजक्ताने नंतरच्या काळात अनेक सिनेमे देखील केले. नुकताच तिचा चिकी चिकी बुम बुम हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मध्यंतरी भाजप आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं एका पत्रकार परिषदेत नाव घेतलं होतं. त्यामुळे ती वादात देखील सापडली होती. मात्र अखेरीस सुरेश धस यांनी माफी मागितल्यानंतर प्राजक्ता माळीने त्यांचे आभार देखील मानले होते. सिनेमा, निवेदिका आणि मालिकेमध्ये काम करत असतानाच प्राजक्ता माळीने कवितेकडे देखील लक्ष केंद्रित केलं होतं. तिचा एक कविता संग्रह देखील प्रकाशित झाला आहे. याच दरम्यान महाराष्ट्रात लोकप्रिय असणाऱ्या प्राजक्ता माळीने तिच्या महिन्याच्या खर्चाबाबत भाष्य केलं आहे. प्राजक्ता माळीचा एका महिन्याचा खर्च किती आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. एका मुलाखतीत बोलत असताना प्राजक्ता माळी म्हणाली की, आई शपथ, खूप वर्षांपासून मला गणिताला बसायचं आहे. आपण किती खर्च करतो हे पाहायचं आहे, मात्र ते शक्य होत नाही. पण माझा एका महिन्याचा खर्च फार नाही आहे. पुढे बोलताना प्राजक्ता माळी म्हणाली की, मी कमी रिसॉर्ट्समध्ये राहणारी मुलगी आहे. मी कपडे लवकर फेकून देत नाही. मी भांडी कुंडीही आणत नाही. आधीच मटेरियल संपल्याशिवाय मी मेकअपचं सामान देखील आणत नाही. मात्र कर्जाचे हप्ते वगैरे असल्यामुळे एका महिन्याचा खर्च एक लाखापर्यंत माझा असू शकतो. प्राजक्ता माळीने तिचा महिन्याचा खर्च एक लाख रुपये करत असल्याचं सांगितलं आहे. प्राजक्ता माळी सिनेमा, मालिका याशिवाय जाहिरातींमधून देखील कमवत आहे. तर प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.